कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो. आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो होतो. आठवेल हाही दिवस रडतच चाललो. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. ते हसत रडत शिकणं, ते हसत रडत शिकणं, पडत उठत चालणं, अडखळत अडखळत बोलणं सगळं आठवतंय मला. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. शिक्षकांची भीती, मित्रमैत्रिणींची मस्ती. शिक्षकांची भीती, मित्रमैत्रिणींची मस्ती, डबा खाण्याच्या त्या गमती जमती सगळंच आठवतंय मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं. बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं. कसं जगायचं कसं लढायचं याचं मात्र भान आलं. आज इथून जाताना उदास उदास.